मविआच्या काळात अनेक विकास कामांना ब्रेक लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोधकांवर आसूड. पंतप्रधान मोदींच्या विकास कामांचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. मुख्यमंत्री शिंदेसह उपमुख्यमंत्र्यांनी केला मेट्रोमधून प्रवास. मविआवाल्यांनो, सत्ता येईल या भ्रमात राहू नका. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मविआला सुनावले. माकपच्या दावेदारीला मविआने धुडकावले. अक्षय शिंदेच्या दफनविधीला शिवसेनेचा विरोध. दफनविधीसाठी केलेल्या खड्ड्यात पुन्हा टाकली माती. अक्षयच्या मृत्यूची चौकशी होऊ द्या, सत्य समजेल. दीपक केसरकरांनी जितेंद्र आव्हाडांना सुनावलं. अक्षयच्या मृत्यू प्रकरणी आव्हाडांकडून ऑडिओ क्लिप व्हायरल. अमरावतीत नितेश राणेंचा आक्रोश मोर्चा. धर्मसभेत काय बोलणार याकडे लक्ष. पाकड्यांच्या चित्रपटाचं प्रसारण रद्द. पाक अभिनेत्याच्या चित्रपटाला मनसेचा विरोध. ही तुमच्याच कर्माची फळं, जगाला दोष देऊ नका. भारतानं पाकड्यांना पुन्हा सुनावले खडे बोल. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी भरला पाकड्यांना दम. भ्रष्टाचारी सिद्धरामय्यांच्या पाठीशी काँग्रेस उभी राहणार का? भाजपचा राहुल गांधी यांना सवाल. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांविरोधात गुन्हा दाखल. आज जागतिक हृदय दिन. जगभरात हृदयविकार ठरत आहे मृत्यूचं सर्वात मोठं कारण.